17 तारखेला आपली आषाढी एकादशी आहे, त्याच्या अगोदर 2 दिवस आणि आषाढीचा दिवस, एकादशीचा दिवस आणि दुसरा दिवस परतीचा दिवस देखील त्या दिवशी आपण दशम्या त्या ठिकाणी सर्व वारकरी बांधवांना देणार आहोत. 4 दिवस वारकरी बांधवांच्यासाठी महाप्रसादाचं नियोजन करण्याचं देखील एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून वैयक्तिकरित्या त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. पाणी बॉटलचा आता आपण उल्लेख केला की पाणी बॉटल्स प्रशासनाच्या माध्यमातून तर देण्यात येणारच आहेत, मात्र शिंदे साहेबांच्या वतीने देखील स्वतः शिंदे साहेब सगळ्या वारकरी बांधवांच्यासाठी पिण्याच्या पाण्याची देखील व्यवस्था त्या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहेत.
मुख्यमंत्री साहेब येणार आहेत का?
सरप्राईज व्हिजिट हा
सरप्राईज
सरप्राईज येणार का?
काय?
कधी असणार आहे?
मला
एक नवीन परंपरा त्यांनी सुरू केलेली आहे, यंदाच्या वर्षी
हां.
हां, बिलकुल खरं आहे.
ती राहणार का?
यावर्षी देखील ती परंपरा कायम राहणार आहेत. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब वारीच्या अगोदर, मी तारीख आणि वेळ या ठिकाणी सांगू शकणार नाही, कारण ती सरप्राईज व्हिजिट असते. कारण सरप्राईज व्हिजिटमध्येच ग्राउंड रियालिटी काय आहे हे कळतं, प्रशासनाचं काम कुठपर्यंत आलेलं आहे, काय कमतरता आहेत, काय करणं अपेक्षित आहे, या सगळ्या गोष्टींचा आढावा ज्या पद्धतीनं गेल्या 2 वर्ष मुख्यमंत्री महोदय घेत आहेत त्याच पद्धतीने यावर्षी घेणार आहेत. आणि मुख्यमंत्री महोदय यावर्षी संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी असेल किंवा संत तुकाराम महाराजांची पालखी असेल, या दोन्ही पालखींपैकी एका पालखीमध्ये यावर्षी चालणार देखील आहेत वारकरी बांधवांच्या सोबत आणि वारीचा अनुभव देखील घेणार आहेत.
म्हणजे सरप्राईज व्हिजिट जी आहे ती फक्त मंगेश चिवटेंना माहिती आहे का सरप्राईज?
Thank you.
<laughs>